जिल्हाधिकारी अविनाश पाठक म्हणाले, बोगस मतदान झालेच नाही. परळी मतदारसंघात धर्मापुरी येथील मतदान केंद्रावर बोगस मतदान झाले असल्याचा आरोप उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी केला होता. परंतु सकाळपासून या संदर्भात चर्चा सुरू झाली होती. पाचशे मतदान बोगस झाल्याचा आरोपही त्यांनी केला होता. या संदर्भात जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी तातडीने चौकशीचे आदेश प्रिसाइडिंग ऑफिसर शिंदे यांना दिले होते. चौकशीनंतर वेगळीच माहिती समोर आली आहे. धर्मापुरीचे निवडणूक देशमुख यांनी केलेला आरोप चुकीचा असून सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी देशमुख मतदान केंद्रावर आले होते. त्यावेळी फक्त दहा मतदारांनी मतदान केले होते. त्यामुळे यावेळी पाचशे मतदान झालेच नव्हते, तर मग बोगस मतदान झाले असे कसे काय म्हणता येईल? राजेसाहेब देशमुख यांना आम्ही वारंवार सांगूनही त्यांनी पोलिंग एजंट दिले नव्हते. संपूर्ण केंद्रावरच पोलिंग एजंट देण्यात यावे असे आम्ही त्यांना लेखी कळवले होते, असेही जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी सांगितले. या केंद्रावरचे सीसीटीव्ही बंद करण्यात आल्याचा आरोपही देशमुख यांनी केला होता. यावर जिल्हाधिकारी पाठक यांनी आपण याची स्वतंत्र चौकशी करत असल्याचे सांगितले.